आश्चर्याची बाब म्हणजे आमदार आणि भाजप नेत्यांना मुली पुरवणारा दुसरा तिसरा कुणीही नसून, मित्र हो, आमचाच पक्ष सुसंस्कृत, इतरापेक्षा अगदी वेगळा, असं काही सगळं दाखवण्याचा प्रयत्न भाजपच्या नेत्याकडून नेहमी होत आलेला आहे. कधी काळी खरोखरच हा पक्ष सुसंस्कृत होता होता आता या पक्षातले नेते सुद्धा मोठे संस्कृत होते, पण आता तो इतिहास झाला आहे. इतर पक्षापेक्षा भाजपा हा वेगळा पक्ष आहे हे अलीकडं वेगळ्या कारणानं खरं सुद्धा ठरू लागलं आहे. मित्रांनो, आहे आहे वेगळाच आहे भाजपा. राजकारणाचा एवढा सत्यानाश फक्त भाजपाच करू शकतो. इतर पक्षातील भ्रष्ट नेत्यांना पवित्र करण्याचं काम फक्त भाजपाच करू शकतो आणि मित्र पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम सुद्धा फक्त भाजपाच करू शकतो, असं आता लोकही म्हणू लागले आहेत. भाजपा निवडणुका कशा पद्धतीने जिंकतो याची चर्चा तर आपण रोज ऐकत असतो. आता मात्र जो प्रकार समोर आला आहे ना मित्रांनो, त्यानं अवघं राजकारण हादरून गेलाय. बिहारमध्ये विधानसभा निवडणूक सुरू आहे. पहिल्या टप्प्यातलं मतदान सुद्धा आता झालेलं आहे आणि नेमकं बघा अशाच वेळी एक स्टिंग ऑपरेशन बाहेर आलं आणि मोठी खळबळ उडवून दिली या स्टिंग ऑपरेशननं. एका प्रसिद्ध माध्यम संस्थेनं एक मोठा खुलासा केलेला आहे. बिहारच्या निवडणुकीमध्ये नेत्यांना शंभर पेक्षा जास्त मुली पुरवल्या गेल्याचं हे प्रकरण आता समोर आलंय. आश्चर्याची बाब म्हणजे आमदार आणि भाजप नेत्यांना मुली पुरवणारा दुसरा तिसरा कुणीही नसून भाजपाचाच नेता असल्याचं समोर आलेलं आहे. काही माध्यम संस्थेनं स्टिंग ऑपरेशन केलं. स्टिंग ऑपरेशन करून त्यांनी याबाबत खुलासाही केला. नेते मंडळींना मुली पुरवणारी व्यक्ती झारखंडमधील पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या राज्यमंत्री फूल जोशी असल्याचं सुद्धा सांगितलं जाऊ लागलं आहे. केंद्रीय नेतृत्वाच्या आदेशानुसार या फूल जोशी बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये जय भाजप विजय भाजप ही मोहीम चालवत होती. बघा, जी माहिती मिळते त्यानुसार राजकारण्यांच्या मागणीनुसार म्हणजे नेत्यांच्या मागणीनुसार वसतिगृहातील मुलींना राजकारणी, व्यावसायिक आणि प्रमुख व्यक्तींना भेटण्यासाठी हॉटेलमध्ये पाठवलं जात असे. राजकारण्यांकडून परदेशी महिलांना जास्त मागणी असल्याचं सुद्धा या स्टिंग ऑपरेशनमधून उघड झालं. अधिक चौकशी केल्यानंतर याचं कनेक्शन स्पा सेंटरशी आहे असं देखील समोर येऊ लागलं आहे. या स्टिंग ऑपरेशनमुळे ऐन निवडणुकीत बिहारच्या राजकारणामध्ये प्रचंड खळबळ उडाली. म्हणजे साहजिकच आहे, एवढं मोठं प्रकरण, भाजपाचे नेते आणि भाजपाच्या नेत्यांना मुली पुरवणारे हे भाजपाचेच. हे प्रकरण जर शंभर टक्के खरं असेल तर मित्रांनो प्रचंड धक्कादायक आहे.
भाजपात निवडणुका जिंकण्यासाठी हे सुद्धा घडू शकतं? आश्चर्य कमी आणि धक्का मात्र मोठा आहे. या डर्टी पॉलिटिक्सचा एक व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावर आलेला आहे. हे प्रकरण केवळ बातम्यापुरतं थांबून चालणार नाही, यातलं बारीक सारीक सत्य आणि तथ्य सुद्धा जनतेसमोर येण्याची नितांत आवश्यकता आहे. पण याची चौकशी होऊ दिली जाईल काय याबाबत मात्र मोठी शंका आहे. निवडणूक जिंकण्यासाठी विरोधकांनी रचलेलं हे कुभांड आहे असं सांगून भाजपा हात झटकू शकतो, पण भाजपाच्या प्रतिमेला लागलेला हा सगळ्यात मोठा काळा डाग आहे असं नक्की म्हणावं लागेल. पाहूया आता पुढं काय काय होतंय ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.